जे असा लोकसभेचे कोणी दिसचे ने की इट इज अ वन सेकेड गेम नॉटेड गेम आणि इंडिया विन सीट्स विथ ंग बी जे पी रईट नॉ इज ऑन द बॅट फिट तांचे बत्तीस काय ते टक्के मतां वोट शेअर पण आसा तोच डिपेंड करत त्यांना आता शक्य ज्या द्या परफॉर्मन्स वेदर इट इज इन डबल इंजीन इन ली और गोवा इज अंडर पब्लिक स्क्रुटिनी अँड वी आर इन द पीपल्स कोर्ट आणि जे पहिले की आमच्या ते बत्तीस मतांचे विरुद्ध हे सासष्ट मतां पण घेतलेले सगळे लोक एक लोक मऱ्यात वतात सगळे हे गोव्हर्मेंटचे इशूज घेऊन केन त्यां एक असे दिसून आला की बाबा हे फावटी कसे भाषे लोकांना आता आणि एकदा फटवचे पडले आणि असे फटींगपणा करून करून इश्यूज निर्माण प्रयत्न परफॉर्मन्स असा तांचे हे धा बारा वर्षाच्या सरकाराचे पण ऑल सिन्स ऑफ ओमिशन एंड कमिशन तिथून तुमकां बरी खबर असा किती केला तेणी जावं स्मार्ट सिटी जग कला अकादेमी जाऊन आणि असे काय इश्यू इशू मार्गाय वाढल्या सगळे काय नियंत्रण म्हणतात ते सरकारचे उरले ना आणि हे लागून आम्ही हे सगळे पण मुद्दे असा ते लोकांखार हडतलेच आणि ठामपणे विश्वास असा की लोक हे फावटी शातूर असा आणि बरे भाषे येवन सात टक्के मत दिवून एक परिवर्तन हडतले न्हयच आमच्या गोया खातीर पण आमच्या फुल भारता खातीर आज आ, स्मार्ट सिटीचे तुम्ही पहिला असलेले जसं पहिलं पाऊस म्हणता तसं एक पडलो सकाळी आणि जी दशा झाल्या पणजेची त्याबद्दल तुम्ही किती सांगा पण सकाळी आम्ही जे सांगितल्या भारतीय जनता पार्टीचा विकास भारतीय जनता पार्टीचा विकास किती तो दोन वरांच्या पावसान आज सकाळी दाखयल्ले असं आमचे अध्यक्ष बाबा विजय सरदे त्यांना डिबेट झाली स्पेसिफिकली ऑन स्मार्ट सिटी हर पंचेचाळीस मिनिटांचे भाषण केले जे व्हायरल केलेले त्या त्यावेळेस तो उकतो की फुडल्या पावसा जायना म्हणजे काबार पणजी फुडटली आज फक्त प्री मान्सून पाऊस प्री मान्सून पावसात त्याही दोन वरांचे पाऊस दोन वरांच्या जर पणजी बुडा जाल्यार सरकार पूर्णपणे एक्सपोज झाला ऑन दर सो कॉल्ड डबल इंजिन विकास आणि हे खबऱ्यो करतात विकसित दोन हजार सत्तेचाळीसाची साधे स्मार्ट सिटी जागा घालपाक घरच्यान जमलं वेन इट स्मार्ट सिटी बाय स्टुपीड पीपल दीस इज बाउंड टू हॅपन कारण जे ड्रेन्स ज्यो आशिल्ल्यो आमकां कोण जाता जेन्ना टेक्निकल जेन्ना आमी आतां खबर काडली की कॉन्ट्रॅक्टरान खंय ती आदली पोर्तु हांगा पोर्तुगीज रागो ते सरकाराक पोर्तुगीज स्टेपा वयल्यो ज्यो हे आशिल्ल्यो हो, ड्रेनेज सिस्टम ती खंय कॉन्ट्रॅक्टरान सगळ्यो पुरो उडयल्या आनी म्हाका सांगचे कडेन ते प्लॅन्सूय ना आतां सो हाजो रिजल्ट जो जाला तो स्मार्ट सिटीच्या वॉटर लॉगिंग आज जस्ट दोन वरांच्या पावसात पणजे एटीन जून रोड जो मेन रोड जो हॅपनींग रोड म्हणतात पणजेन तो हॅपनिंग रोड असे किती ते आज सो हातून एक स्पष्टता की बाबा विजय सरदार जे उलयले तसेच बाकीचे हे आमदार विरोधी नेते जे सगळे उलयले विधानसभेवर स्मार्ट सिटीचे हे आज सरकार उकते उकते पडला आणि तांचा जो विकास असा दोन वरांच्या पावसां एक्सपोज केलं फर्स्ट टाइम पहिले चर्चिगडे मस्जिदीच्या सुद्धा उदक इतके भरले तर जे शॉप असा हे बुक स्टॉप तिथून सुद्धा उदक्य नुकसानी झाले पण एक ट्विट पहिला विरोधी नेता कड की विरोधी पक्ष बरं एक, एक ट्विट केला पिक्चर अभी बाकी हे निक्चर ट्रेलर पिक्चर ये। ये तो येवपाचो आसा हो जुनाच्या सेकेंड विकाच्यान जेन्ना ऑफिशियली स्टार्ट जातलो तेन्ना तुमकां कळून येतले आनी बाबडो संजीत रॉड्रिकीस ताका दोश दिवन फायदो ना कारण तो बरो ऑफिसर ताकाय म्हाका दिसता जेन्ना तांचे कडेन जायना जाले सगळे फोनान पडले काडून ताजे कडेन हांव दिलो की बाबा तूं हे पळय बट आय डोंट थिंक सो विथआवट सपोर्ट बाब संजीत ऑल्सो वील बी एबल टू डू एनीथींग ओके आनी विकसीत भारताचे एकूच उदाहरण दिता तुमकां की साळगांव संघान वचा आणि सावळ्डा वाढारात पोया किती केला ते सिएज चेंबरातल्या उदक पिवपाचे उदकाचे पाईप घ्या हे विकसित भारताचे उदाहरण आणि विकसित भारत बीजेपीचे काम आणि कार्य आयच्या गोंकरा गरे ओके नुर्वा आयसीएम मीटिंग इन अशा अशा की जे इश्यूज तुम्ही घेतले ते डे टू डे डे टू डे वाइज घेतले म्हणून नेमके इश्यूज कोणते घेतले जो सगळे जातले पण आम्ही जर सगळे उक्ते केले वी डोंट वांट टू रिवील एवरीथिंग एंड मेक आवर ओपोनेंट्स अलर्ट दे आर युड नेवर सो लेट्स प्ले इट दे विल मेक अ मूव वी विल मेक डबल मूव्स आ, काल सुद्धा आम्ही पहिला की बिचोले <coughs> मेन एक्सपायर झाले अशा तीन घटना सर आणि पणजेन स्मार्ट सिटीच्या टायमार एक mm -hmm. रातची लाईट ना म्हणून तो, तो तो ना जो एक्स कॉर्पोरेटर कॉर्पोरेटरचा आणि थंय सुद्धा घेराव घातलेलो इलेक्ट्रिसिटीच्या डिपार्टमेंटात आणि थं सुद्धा प्रश्न केलेले की बाबा तुम्ही या डिपार्टमेंटाच्या मनशां सस्पेंड करतले सरकार सरकार सो। सो जे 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 आज हे विषय गंभीर सरकार घेणार सरकार गंभीरतेन घेणार हाचा परिणाम येणाऱ्या विधानसभे सत्रात सगळ्या जे सॉरी स सगळ्या जे हे इंडिया आमदार आमदार कडल्यान सरकाराक फेस करचे पडले निश्चित असा खात्री असा आणि सरकाराक एक सांगू सोपं सरकार काय कशा सरकार तर आज मेरेन सरकार हेड मान्य मुख्यमंत्री तो जो प्रचाराकडे आज चोवीस वरामध्ये फॉर्ट त्या फॅमिली कसून विजिट करत जायचे मंत्र्यां सुधीन धवळेकर बाबा पासून ते फॅमिली अटेंड करत आशिल्लो म्हणजे घरा वचून त्यांना सांगून देऊन जायचे कॉम्पेन्सेशन आज देऊन आशिल्ले मागे तुम्ही तुम्ही इव्हेंटांक पोस्ट फॅक्टर अप्रुव्हल खूप घेतली पोस्ट फॅक्टर अप्रुव्हल देऊन आशिल्ले सो आतून स्पष्ट जाता की दिस इज अ हार्टलेस गव्हर्नमेंट दॅट्स इट ओके थँक्यू थँक्यू